मी बी म्हणलं पाहुण्याला बोलू यांना.
हा.
तो कुंकडे बी गेला तर याला हालून देता येत नाही मला.
कर एकदा.
मी याच्यात मीच माझ्या नावावर आहे.
हा कर ना.
मग
आम्हाला माहिती आहे ना.
हा. ते
शिंदे आप्पाला सांगितलं
नाही, रात्री सा पाहुण्याला बोललं ना ते वाटून
आपण म्हणजे चांगलं झालं.
जय शिवराय मित्रांनो, कसे आपण? मी आहे तुमचा चेतन आणि आज नवीन ब्लॉग. तर पाणी तर काही पेन नाही, पाणी पिऊन दाखलं ते खराब झालं आता, तरी बी जरा उंडे चालू केले मस्त. आता त्याला
नसतं आता आपण रजिस्ट्री करून देऊ त्याच्या नावावर, त्याच्याकडून घेऊ, त्याला पैसे देऊन टाकू रजिस्ट्री.
काय मग ट्रॅक्टर चालू तो येत तुला टायर येता.
पण ते म्हणतो इतके दहा दिवसात लाख रुपये
अय इकडं टेरिंग आहे, तू तिकडं उंगडं पाहतो.
नाही
आज सांगा आपण बी रजिस्ट्री द्यायची करून टाकू.
नाही, ते रात्रीच बोलला बरं का पाहुण्याला, तुला बोलला.
ह्याच्या ऍक्टिंगच पाहता नुसतं तुम्ही.
ते म्हणे करा दाजी तुम्ही काम सोडा, नाही तर मला सांगा बाबा, मी आता ते पैसे खालीवर करतो तुमचे, तुम्हाला रिकाम पडलंय तर मला सांगा. येऊन खर्च करतो त्या लोकाला आणि लवकर पटकन.
हे याच्यात याच्यात काहीच फरक नाही.
उद्योग आता एक लोन राहिलं झाले साह्या झाले तर झाले.
हे एमड आणि हे तर निवळ एमड
चढ झालं पण ती मार्चात काय झालंय ती आठ हजार
पाहते.
हा
हे बघ कसं एमड म्हणलं त्याला कसं राग येतो, कसं हसत पाहिजे.
सध्या
कांदा दोन लाखांना जास्त नाही.
नाटके तर तू टाकले
अरे बाबा, मग मी तेच म्हणतो तुम्हाला, तुम्ही मी तेच.
त्या पा लय बंड व्हायला लागलं होतं. ते मामा आले आणि ते बडबड जरा बडबड आणि ते आणि ते ऐक वाटत नाही. बाबाचंच बंड होतं, मी बडबड ऐक बसतो जरा प्रॅक्टिस करतो जरा. एखादं वर्ग भांडणा गिंडणा लागला इकडं गावाकडं कसे भांडणं लय होते. तो बांध दिसतो तुम्हाला इथून तिथून, तो सगळा गवतानीच भरलेला राहतो. युद्ध गवत ते गवत गवतानीच भरलेला राहतो, हिरगारच राहतो. पण आता कसं उन्हाळा आहे. अय शिकार ना एकदा, शिकार एकदा, शिकार एकदा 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 शिकार शिकार तर येतं का?
हा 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 इकडं पाय, याच्याकडं पाय.
छोट्याचा टकल्याचा चेंडू ते तर काही खेळत नाही, मीच खेळतो. मला काही काम म्हणता नाही आता. आता वाजा लागलो जरा बट्ट्या, ते कांदे चालले खायला जरा. ते अड्याकडं कसं आहे माहिती का, बट्ट्या लय चला बट्ट्या तुम्हाला दाखवतो मी. जरा.
उन्हाळ्यात हे लय मजा राहते पण आंबा खायची. तीनच आंबे याला बिचारे कांदा दोन गिरी तिखट लागतो. हे कैरी, कांदा आणि बाई एमडी इतकं झालं.
ते दिले
आता लिंबू आण, लिंबू ही नाही आणणार, मलाच आणावं लागणार आहे. एक तोडलं तिथं एक आहे, ते तुटलं का? तुटा तर नाही, एक लिंबू तुटा नाही तो ऐकून तिथे. काय काय हे असं मारा लागली, तोडा लागले तो बाबू.
ते येईनाच नाही.
एक लिंबू तुटा नाही ना की. हा थोडे थोडे गुटलं गुटलं.
नाही ना, धर तोड.
छी तू घाण आहे का? अरे तो काय काम धंदा आहे की नाही तुला ना आता शिवा.
डबे डबे डबे.
तर आता चाललो हा खड्यावर, झालं ते काम. आता मक्का बी घेऊन चाललो ते वाऱ्याला जरा मक्का ते कारोडीला त्या गाई तर तिकडे बांधलेले ते आबी अन्न लागणार आता. सोडलं तर तिला सोडू तर ती आता जरा पळत नाही, सुटावं बाकी काही नाही. गावड्या बांधल्या तर तो जेवण लय भूक लागली. ती बट्टी गावऱ्यातली बट्टी. ए बंद कर ही डबल एक बी सुरात. जेवण झालं तर धरतो थोडे दारे दारे दाराचे. मित्रांनो, असे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा लाईक करा विसरू नका. तर आज का ब्लॉग ये एंड करते, नेक्स्ट ब्लॉग में मिलते, तब तक ले thanks for watching, bye. आंघोळ करतोय
तुम्ही मला ओळखले असताना तुम्ही बी पाहिलेलं नसतं तुम्ही.
धीरे आवा आंघोळ करतो तू.
रामाला त्याला ओळखीत असेल ना माझ्या मोठा समजूला.